श्री स्वामी समर्थ मित्रांनो, आज आपण धनत्रयोदशीच म्हणजे आरोग्याचे दैवत धनतरी देवाची आपण पूजा करणार आहोत. त्यासोबत आपल्याला धान्याची देखील आणि जे आयुर्वेदिक आहे ते त्या गोष्टींची आपल्याला इथं पूजा करायची आहे आणि 13 दिवे देखील आपल्याला लावायचे आहे. तर 13 दिवे आपल्याला कोणत्या कोणत्या ठिकाणी लावायचं आहे ते पण मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. आपल्याला यम दीपदान देखील करायचं आहे. तर आपण यम दीपदान का करायचं की आपल्या घरामध्ये आपत्तीकालीन म्हणजेच अपघाती मरण कोणाचं होऊ नये म्हणून आपण यमाला प्रार्थना करून वर्षभरामध्ये एकच दिवस हा असा असतो की या दिवशी आपण यमाला दीपदान करत असतो आणि त्यांना प्रार्थना करत असतो की आमच्या घरामध्ये सगळ्यांचे आरोग्य व्यवस्थित राहू दे आणि आमच्या घरामध्ये आपत्तीकालीन मृत्यू कोणालाही नको येऊ देऊ, अशी प्रार्थना करून आपण आजच्या दिवशी यमाच्या नावाचा दीप लावत असतो. तो म्हणजे हा कणकेचा दिवा आपण बनवून यम दीपदान करत असतो. आणि आपण 13 पंत्या देखील आज लावत असतो. तर 13 पंत्या म्हणजेच आपल्याला पहिली पंती तुळशीजवळ लावायची आहे, दुसरी उंबरठ्याजवळ, तिसरी उकरड्याजवळ लावायची आहे आणि परत आपल्या माठाजवळ एक पंती लावायची आहे, जिथं कुडा आपण टाकतो त्या ठिकाणी लावायची आहे आणि घराच्या मध्यभागी देखील आपल्याला एक पंती लावायची आहे. अशा करून आपल्याला 13 पंती लावायच्या आहे आणि त्या प्रकारे मी इथं 13 पंत्या लावणार आहे. आता आपण धनतरी देवाची पूजा करून घेऊया. धनतरी दैवत म्हणजेच विष्णूचा अवतार आहे. जेव्हा समुद्रमंथन झालं होतं त्यावेळेस धनतरी म्हणजेच विष्णुदेव तिथून हे आयुर्वेदाचा हंडा घेऊन ते प्राप्त झाले होते आणि तेव्हापासून आपल्या आरोग्याचे दैवत म्हणून आपण धनतरी देवाची पूजा करत असतो. आणि धनतरी दैवत आपल्या शरीराचे असून आपल्याला आजच्या दिवशी त्यांना प्रार्थना करायची आहे की हे धनतरी देवा, मी तुला प्रार्थना करते की माझ्या घरामध्ये सगळ्यांचे आरोग्य व्यवस्थित राहू दे, अशी प्रार्थना आपल्याला त्यांना करायची असते. आणि जे आयुर्वेदिक वस्तू उत्पन्न झालेल्या असतात म्हणजे जे आयुर्वेदामध्ये ज्या वस्तू असतात त्या वस्तू देखील आपल्याला इथं पूजायच्या आहे. तर त्या वस्तूंचं देखील आपल्याला इथं पूजन करून घ्यायचं आहे आणि ते पूजन मी आता इथं करून घेणार आहे. मी इथं पहिल्या याच्यामध्ये मूग ठेवले आहे, दुसऱ्यामध्ये तीळ, तिसऱ्यामध्ये चणे आणि मठ, गहू, जिरं आणि ओवा अशा वस्तू मी इथं ठेवलेल्या आहे. तर हे सप्तधान्याचं देखील आपल्याला इथं पूजा करायची आहे आणि त्यांना देखील आपल्याला धूप दीप ओवाळून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपल्याला ही पूजा करायची आहे.
ही पूजा झाल्यावरच आपल्याला यम दीपदान करायचा आहे आणि यमाला दीपदान करताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र असा की मृत्यूना दंड पाशा बा कालेश शामया सहा त्रयोदशी दीपदान सर्वज्ञ प्रेयतम मम. अशी प्रार्थना आपल्याला दक्षिण दिशेला तोंड करून आपल्याला हा कणकेचा दिवा जो आपण इथं बनवलेला आहे, हा कणकेचा दिवा आपल्याला तिथं लावायचा आहे आणि पश्चिम दिशेला तोंड करून आपल्याला हा मंत्र म्हणून यम देवालाच म्हणजे दीपदान आपल्याला त्यांच्या नावाने हा दीप प्रज्वलित करायचे आहे. अशा प्रकारे आपल्याला धनत्रयोदशी साजरी करायची आहे आणि मी केली. तर तुम्ही कशी ती देखील म्हणणार आहे. अगोदर आपल्याला गणपती बाप्पाची आरती म्हणायची आहे. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर वटी शेंदुराची, कंठी जते माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे माळ चरणे मात्रे माळ कामना पूर्ती. जय देव जय देव रचना खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो वरा, रुणझुणते नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे माळ चरणे मात्रे माळ कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाये सजना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती,
दर्शन मात्रे
माळ चरणे मात्रे माळ कामना पूर्ती. जय देव जय देव. कलश नयन शमवर्ण पीतांबर साजे, मनोहर वस्त्रे अधिदेव विलासे, शंख चक्रा जलको अमृत घट हाती, चतुर्भुजाजी अवघ्या दुखला पल्लवी. जय देव जय देव जय धन्वंतरी देवा, सकल जनांचा धाव आरोग्य देवा. जय देव जय देव धन्वंतरी देवा, नमामि धन्वंतरी नमामि धन्वंतरी. दैवानी दैत्यांनी सागर मंथन केले, त्यातून अमृत कलश घेऊन आले. भय दुःख सरण्यादर मृत्यू हरणाले, संकलना त्याची संजीविनी झाले. जय देव जय देव धन्वंतरी देवा, पंचारती व वाळू श्रीपद तुझ भक्ती भावा, सकल जनांना धावा आरोग्य देवा. जय देव जय देव धन्वंतरी देवा. नमामि धन्वंतरी नमामि धन्वंतरी. शस्त्र परिशील अनुभव कर्माचा, बुद्धीचे तर्कण तत्परती सेवा, चतुर्दर्श सत्यधर्म सयुदरता, श्रीकांता सह सालाया अर्वश धावा. जय देव जय देव धन्वंतरी देवा. पंचारती व वाळू श्रीपद तुझ भक्ती भावा, सकल जनांना धावा आरोग्य देवा. जय देव जय देव धन्वंतरी देवा.
अशा प्रकारे आपल्याला गणपतीची आणि धन्वंतरी देवाची आरती आपण येथे केलेली आहे आणि अशा प्रकारे आपल्याला पूजा ही संपूर्ण इथं झालेली आहे. आणि आता आपण इथं बाहेर दिवे लावून यम दीपदान देखील करणार आहोत. तर श्री स्वामी समर्थ मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, ही पूजाविषयी पूजा जर तुम्हाला आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करून शेअर करा. श्री स्वामी समर्थ.
अशा प्रकारे मी माझी पूजा संपन्न केली. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा. तुमची साथ अशीच एका स्वामी भक्तासोबत राहू द्या. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.